आई बाबा यो बघ राक्षस ती आहे. जा तारले बघा, तारले बघा, हे बघा शिवंड. मंडळी जाळाची सुरुवात आणि आपल्या पोचांबरोबर.
पोचांबरोबर.
ही पोची झाली 3 नंबरला. शेवंड. मंडळी परत एक आला आपल्याला 3 नंबर साईजचा पोचा शेवंड. गुला बघा गुला, आणि लगा हिरवण आला बघा, दगड नाही. हा बघा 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 तारले बघा, तारले बघा, हे बघा घे घे घेच. हा खेळायला तेव्हा किती आहेत बघ दरपर्यंत. ह्या बघ हे मंडळी आला आपल्याला. हा बघा 2 नंबर मधला पोचा आणि खाली स्टिंगरे आला लगेच. फक्त याचा क्लॉ असं थोडासा सांभाळून राहायला लागतं. हे बघ हे मावरं मावरं बघ, मावरं बघ कसला दिसतंय बघ भारी. मिनी नेट पाहिजे, मिनी नेट पाहिजे. बाबा बाबा यो बघ राक्षस कुत्रा समुद्रातला.
चालते नाही बरोबर.
काय चावते बाबा बाबा, बेकार चावते ह्यो.
दात कुठे आहे?
हे बघ, चावणारे दात म्हणजे तसा चावत नाही, धरते तो एकदम जोरात. बॅम्बू शार्कची प्रजाती आहे. बाय I वरलेली. ही बघ कसली मोठी आहे. जा आलाय आपला पालू, जिवंत आहे तो पण. ते का चांगली आहे, चांगली नसलं खारवला डोल्यावरशी नाही वाटत चांगली आहे करून बघू.
काय जिवंत आहे, चांगली आहे.
नाही, खारवाला पाहिजे, खारवाला.
हा
ही बरी आहे. उतरली वाटतं ही पण. रातची लागले. कसलं मोठा डोम्याचाच प्रकार आहे पण. नाही, लाल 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 गावडी आहे, एक नंबर.
आज घे तिला.
अंगावर जशी अख्खा. बघ लाल लाल गावडी मस्त आहे. कसला आई यो बा असला बोलते काम. तर गरवाला बसली पाहिजे आपण. पालू का बाबा, आजची शिकार पण खराब झाली ती. रात्रीच आहे ना ते. आमचा लेकरू <laughs> खराब झाला. पायाशी पालू आहे बाबा. मंडळी हा बघा अजून एक आला लेकरू. काय माहित चांगला आहे का मला बघू याला. चांगला असला तर. मंडळी आला परत एक. असं राक्षस पाहिजे क्वालिटी. हाय ओके.
अरे सोडतेस पण.
काय रे काय आलाय? हो हो, चांद पापलेट, चांद चांद. खायला सेम पापलेसारखा लागतंय या. एक नंबर आहे चांद.